पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून i <laughs> मी माझ विचार करून तर मनाने घ्या ति करून तिला मारू शकत नाही नावातली पत्ता विचार लोक मारत का मारायचं होतं ह्याला मारायचं तरी माणसं जरा बरी दिसतात तुला ते सू नस्त म्हणतात यांना माहित असेल यांना विचारूयात माध्यमिक विद्यालयात तर छान छान उपक्रम असतात वक्तृत्व स्पर्धा काय निबंध स्पर्धा काय चित्रकला स्पर्धा काय बारा जानेवारीला तर मोठा कार्यक्रम असतो माझ्या नातवासाठी मी तिथेच ऍडमिशन घेणार आहे i okay. and आग प्रश्न विचारायचा आहे का ते पहिला विचारून घ्या I got a piece Yeah, are yeah. yeah. it. आता कस या वर्षी उडून टाकू 一辆就 औसा साहेब दुर्चन कांड सोडायला इथे काय आग लागली वय लग्न आहे वाटत कोणाच तर औसा साहेब लग्न आहे म्हणजे जेवायला पण असं जेवण जायचं का तुझी काय बाय तुला खाऊ घालत नाही का घरी उपाशी असतोय का दुसऱ्याच्या लग्नात जेवायला आव साहेब अजून याच लग्नच झालं नाही हातानेच करून खाते अजून पोलीस मिळत नाहीत कुठं आणि किती कचरा केला रे इथं अरे कचरा उचलताय का घालूया का कमरात वाट स्वच्छते उपक्रमात त्यांना कितीतरी पुरस्कार मिळालेत म्हणून मंडळी तुम्हाला पण सांगतोय कार्यक्रम सुरू असताना किंवा संपल्यावर कोणी कचरा टाकून जाऊ नका